नमस्कार, एस एम न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अ, वडवणी तहसील समोर तलाट्यांच्या बदल्याच्या संदर्भात तलाठी संघटनेनं निवेदन दिलेलं आहे तहसीलदार यांना. पाहूया त्यांचं काय म्हणणं आहे. अ, आपल्या काय मागण्या आहेत किंवा कशा पद्धतीचे काम अ, बंद आंदोलन आपण अ, या ठिकाणी अ, पुकारलेलं आहे, काय सांगाल?
बीड जिल्हा तलाठी संघटनेने अ, दिनांक आज दहा तारखेपासून काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रशासनाने सर्व संवर्गाच्या बदल्या केलेल्या आहेत, फक्त तलाठी संवर्गाच्या जाणीवपूर्वक बदल्या केलेल्या नाही. त्याला थातुरमातुर किरकोळ कारणं देऊन अ, तलाठी संवर्गावर सावत्र वागणूक देऊन अन्याय केला जात आहे. आमची फक्त तलाठ्यांच्या ज्या प्रशासकीय आणि विनंती बदल्या आहेत त्या बदल्याच नियमानुसार करण्यात याव्यात एवढीच आमची रास्त मागणी आहे. बाकी याच्या व्यतिरिक्त आमचं कुणा म्हणजे शेतकऱ्यांचा किंवा कुणाला त्रास देण्याचा किंवा काम न न करण्याचा आमचा काही हेतू नाही. फक्त आमच्या न्याय हक्कासाठी आमचं आजचं हे काम बंद आंदोलन आम्ही पुकारत आहोत.
पुढील रणनीती काय आहे आंदोलनाची?
ज्या आमच्या जिल्हा संघटनेचे जे ज्याप्रमाणे आदेश येतील त्याप्रमाणे पुढील आम्ही वाटचाल करणार आहोत.